हॅलो गाईस, आता आम्ही चाललेलो आहोत हळदीला. अद्वैत बघा कसा रेडी झालेला आहे आणि अद्वैतचे पप्पा बघा आणि मी बघा. एक मिनिट दाखवा. तर आता आम्ही चाललेलो आहे हळदीला आणि उद्या सकाळी रिटर्न येणार आणि मग परवा पुन्हा लग्नाला जाणार. बघत राहा ब्लॉग, हळदीचा ब्लॉग ब-, दाखवेन मी तुम्हाला. कोणाच्या गावी चालला तू? पप्पाच्या मामाच्या? हा, अद्वैतच्या पप्पाच्या मामाच्या गावी चाललेलो आहोत, आजोळी चाललेलो आहोत, है ना बाबू? हा, कसं वाटतंय तुला? खुश आहे? हा. डमडम डमडम तुला कोणी सांगितलेलं डमडम म्हणतात? हा आवड्या. हे बघा आमच्या खवटीच्या इथला बाहेरचा परिसर. ऐका ना, ऐका. आता आम्ही चाललोय एस टीने, थोड्याच वेळात पोहोचू. खेड पासून आतमध्ये आहे गाव. दाखवते तुम्हाला हळदीचा फंक्शन. आल्या आल्याच दर्शन झालेलं आहे आम्हाला विंचूचं. विंचू नाही म्हणतायत, विंचूच्या पिल्लूचं.
अद्वैत, तुला माहिती आहे आपल्या आपल्या घरी किती बेडरूम आहेत?
केवढा छोटा आहे बघा ना. आम्ही आलेलो आहोत आता कुळवंडीला आणि माझ्या छोट्या पिल्ल्या, हा, ही बघा भूमी, ही चिऊ, चिऊ ही नालासोपाऱ्याला राहते आमच्या इथे आणि हा पण नालासोपाऱ्यालाच राहतो.
आणि
ह्याला ओळखता तुम्ही?
हॅलो, माझा चॅनल आहे.
ही कुठे आहे? इकडे कुठे?
आणि उर्वी राहिली.
ही ही गार्गी, गार्गी चॅनलचं नाव सांग.
गार्गी अँड त्रिग्या लाईफ.
गार्गी अँड त्रिग्या लाईफ हिचा पण चॅनल आहे. खूप छान छान व्हिडिओ, छान छान व्हिडिओ असतात आणि डान्सचे वगैरे छान छान व्हिडिओ असतात दोघींच्या पण.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हिच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
गार्गी ही आणि त्रिग्या ही. कुठे गेली त्रिग्या?
त्रिग्या जा दाखव, तोंड दाखव. त्रिग्या खडूस आहे,
खेळण्यात व्यस्त आहे.
उर्वी राहिली.
झोपाळा खेळते.
आणि ही उर्वी, उर्वी कुठे गेली?
ही बघ,
तुला हा
ही उर्वी, उर्वीने बघा किती छान मेकअप केलेला आहे. कुठे गेली? थांब, दाखव उर्वीचा, दाखव.
दाखव, थांब. ए उठी, आमची उर्वी पण राहील.
उर्वी पण छान मेकअप केलेला आहे.
ही आमची
बघा उर्वी, बघा
हे
टकली उर्व आहे.
हे बघा उर्वी बघा,
हे आहे हे आहे अद्वैतच्या पप्पाच्या मामाचं घर, म्हणजे माझ्या सासूबाईचं माहेर.
हे बघा उर्वी बघा उर्वी.
तर इकडेच वरच्या घरात हळद आहे, तुम्ही बघू शकता. दाखवते मी तुम्हाला. इकडे कुठे दिसते का?
घर नाही दाखवू शकत काय
हॅलोजन लावलेला आहे ना, त्या घरी हळद आहे.
हाल नाही दिसत, दाखव मी दाखवते.
तू खरोखर युट्यूबवर व्हिडिओ थांब, तुझ्या मम्मीला विचारते.
थांब विचार. ए टाकू, ए उठा, ए खूप खेळलेली मी.
तर थोड्याच वेळात आम्ही हळदीच्या कार्यक्रमाला जाणार आहोत. आणि इकडे बघा किती एन्जॉय करतात ते लोक. आत्ताच आलेले आहेत प्रवासातून आणि बघा कसे एन्जॉय करतात.
आम्ही गावावरून येतानाचा प्रवास बघायचा असेल तर मी युट्यूबला नक्कीच टाकणार आहे. वीस तारखेच्या नंतर अपलोड होणार, तुम्ही बघा.
ॲक्च्युली ना गाईज, इथे नेटवर्क इश्यू आहे, मी पण व्हिडिओ अपलोड करू शकत नाही आहे. तर बघते, छान छान मुमेंट्स घेते आणि माझा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
माझ्या पण चॅनलला.
या ज्या बसलेल्या आहेत ना त्या माझ्या आजी सासू आहे, म्हणजे माझ्या सासूची आई आहे.
घ्यायचं.
इथे बघा माझ्या दोन नंबर भावाची मुलगी तसेच गार्गी आणि अवनी ह्या तिघीजणी किती मस्त एन्जॉय करतायत. हळदीमध्ये फुल धमाल करतायत. गार्गी तर फुल एन्जॉय करतेय आणि आमची आरोही पण काही कमी नाही आहे. आणि आत्ता इथे बघा माझी दोन नंबर वहिनी तुम्हाला दिसेल. ही बघा, ही माझी दोन नंबर वहिनी आहे. हिच्या सख्खी चुलत बहीण आहे. नवरी मुलगी जी आहे रवीना, ती या वहिनीची सख्खी चुलत बहीण आहे. तर खूप एन्जॉय केला आम्ही हळदीमध्ये, धमाल आली. अद्वैत बघा कसा डान्स करतोय, थोडा लाजतोय पण करतोय, एन्जॉय करतोय. कसा नाचतोय बघा माझा लेक है ना. ही माझी वहिनी आहे ना, ती अद्वैतच्या पप्पाची मावशी सुद्धा लागते, दोन्हीकडून नाते. इथे माझा भाचा आहे म्हणजे आर्यन, त्याला खेचत होते नाचायला पण तो काही आला नाही. खूप लाजतो तो, त्याला आवडत नाही नाचायला. वहिनी बघा किती एन्जॉय करते. माझी नणंद आहे ही गार्गी, हिचा डान्स कसा वाटतोय तुम्हाला आणि माझा डान्स नक्की कमेंट करून सांगा. आम्ही बघा किती एन्जॉय करतोय दोघी पण. इथे वहिनी आता मगाशी दाखवली तिची आई आहे आणि माझी सासूबाई म्हणजे अद्वैतच्या पप्पाची मामी. आम्ही तिघी जणी डान्स करत आहोत.
इथे चिऊ आणि अ, पिग्ग्या मला सारख्या बोलवायला येत होत्या. ह्या माझ्या ननंदच आहेत बघा, केवढ्या छोट्या ननंद आहेत. मला सारख्या डान्स करायला बोलवत होत्या. व्लॉग खूप मोठा होत असल्या कारणाने लग्नाचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करत आहे. हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय. लाईक करायला विसरू नका.